माजी मंत्री जयंत पाटील यांच्याकडून लोकनेते विवेक कांबळे यांच्या कुटुंबियांचे सांत्वन. विवेक कांबळे यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सामील. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री जयंत पाटील यांनी माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केलं. यावेळी विवेक कांबळे यांच्या पत्नी रेखा कांबळे, मुलगा श्वेतपद्म, मुलगी निशा आणि शताब्दी यांच्या सहित कुटुंबियातील अन्य सदस्यांची भेट घेतली. श्वेतपद्म आणि कांबळे कुटुंबाच्या पाठीशी आम्ही कायम राहीन असा विश्वास यावेळी पाटील यांनी व्यक्त केला. कांबळे कुटुंबीय यांच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोत असे यावेळी जयंत पाटील हे म्हणाले. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, आरपीआयचे मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, राष्ट्रवादीचे राहुल पवार, बाळासाहेब होनमोरे, आयुब इनामदार यांच्यासहित राष्ट्रवादी आरपीआयचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.